हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी म्हटलं की महिलांचा अगदी आवडीचा विषय. महिलांप्रमाणे सध्या तरुण मुलीही साडीचा फॅशन ट्रेंड फॉलो करताना दिसून येतात आणि हल्ली अनेक ऑनलाईन साईट्सवरून रोजच नवनवीन साड्यांचे प्रकार पाहायला मिळतात. आणि आता राखी पौर्णिमेला गौरी गणपतीचा सण जवळ आले आहेत. या सणांना नेसण्यासाठी जर तुम्ही नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साड्या नक्की पहा. सध्या अशा कॉटन सिल्क फॅब्रिकच्या टू शेड्स जरी विविंग असलेल्या भरजरी साडी खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीचे काठे दोन कलरच्या जरीच्या युनिक डिझाईनमध्ये असल्याने ही साडी खूपच आकर्षक आणि फॅन्सी वाटते. या लेटेस्ट साडीवर फ्लावर जरी बुटी असून साडीचा पदर हा भरजरी वर्कमध्ये येतो आणि या पदरावर हँड कांता वर्क केलेले असल्याने या साडीला आणखीनच रॉयल आणि डिसेंट लुक आलेला आहे. या संपूर्ण साडीवर पदरावर मिरर वर्कही केलेले आहे, त्यामुळे या साडीला मॉडर्न टच आलेला आहे. या ब्युटिफुल साडीवर मीनाकारी जरी वर्कचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. या लेटेस्ट साडीमध्ये 5 कलर ऑप्शन्स आहेत आणि हे पाचही कलर ट्रेंडी आणि क्लासी आहेत. आणि सध्या इतर साड्यांप्रमाणेच कॉटनच्या साड्यांमध्येही फॅन्सी आणि लेटेस्ट डिझाईन्स पाहायला मिळतात. सर्व साड्यांमध्ये आरामदायी असणारी साडी म्हणजे कॉटन साडी. जर तुम्हालाही कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील तर हा कॉटनचा नवीन साडीचा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. जर तुम्हाला स्टायलिश आणि फॅन्सी डिझायनर पॅटर्नची साडी घ्यायची असेल तर सध्या अशा सितारा शिफॉन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या तुम्हाला व्हायब्रंट लुक देतात. या साड्या सर्वच गडद कलरमध्ये असून या साडीवर गोल्डन मीनाकारी फ्लावर एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे, त्यामुळे या साडीला ग्लॅमरस लुक आलेला आहे. या प्रॉपर साडीवर आपल्याला सरोस्की डायमंड वर्कही पाहायला मिळते. या साड्या कोणत्याही ऑकेजनसाठी, फंक्शनसाठी तुम्ही नेसण्यासाठी निवडू शकता. जाड स्त्रियाही या डिझायनर पॅटर्नच्या साडीमध्ये स्लिम आणि मॉडर्न दिसतील. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.